धर्मवीर संभाजी महाराजांचं उदाहरण मला द्यावंसं वाटेल. मध्ये मध्ये धर्मवीर चित्रपट निघाला, काही नास्तिकांनी तर संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणू नका असंही बोलले. स्वराज्य रक्षक म्हणा. का धर्मासाठी बलिदान दिलं? आम्ही म्हणणार धर्मवीर. तुम्ही कोण? गुढीपाडवा साजरा करू नका. तुम्ही कोण? आमच्या बापांनी साजरा केला, आमचा बाप सांगेल सांग करायचा का नाही, तुम्ही सांगू नका आम्हाला गुढीपाडवा साजरा करायचा की नाही. काय महाराज कुठून कुठून आलेत, दोन पुस्तकं ती पिवळी वाचून शहाणे झालेत. हा, जागे व्हा. धर्मवीर संभाजी महाराजांना इखलास खानाने पकडलं, औरंगजेबाच्या दरबारात आणून हजर केलं. औरंगजेब म्हणायला लागला, संभा बोल खजाना कहाँ पे छिपा के रखा है, इस्लाम कबूल कर, जो चाहे वो मिलेगा. संभाजी महाराजांनी इस्लाम कबूल केलं नाही. मग टॉर्चर करायला सुरुवात झाली. चाळीस बेचाळीस दिवस हाल हाल करून, तुकडे तुकडे करून संभाजी महाराजांना मारलं. महाराज किती हाल हाल केले. आणि साखळदंडानी संभाजी महाराजांना बांधलेलं आहे. दोनही मनगट बांधले संभाजी महाराजांचे, साखळदंडानी बांधलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल. साखळदंडानी बांधलं, दोनही हाताला बांधलेलं आहे. डोळ्यासमोर चित्र आणा, माझ्या राजाला दोनही हाताने बांधलेलं आहे. अंगावर उकळतं पाणी टाकलं. अरे साधा चटका लागला तर आईग करणारी आपली जात, राजांना काय वेदना झाल्या असतील. राजांच्या शरीराचे सगळे कातडे काढले. तुम्हाला जर बघायचं असेल ओरिजिनल चित्र तर ब्रिटिश लायब्ररीने ते यावर्षी प्रसिद्ध केलं, दोन हजार चोवीसला प्रसिद्ध केलं. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता, पब्लिक डोमेनमध्ये गुगलमध्ये आहे. राजांना हाल हाल करून मारलं, तुकडे तुकडे केले शरीराचे. इसकी जुबान बहुत बोलती है, काट दो इसकी जुबान. जीभ उपटून काढली सांडशीनं, कुत्र्या मांजराला ती खायला घातली असेल. इसकी आंखें फोड दो. संभाजी महाराजांचे डोळे फोडले हो. हा, इखलास खानाने गळ्यातली कवड्याची माळ सुद्धा तोडण्याचा प्रयत्न केला. हा, म्हणजे तोडलीच. हा, संभाजी महाराजांना इक म्हणजे शिवाजी महाराजांनी कवड्याची माळ दिली होती शेवटची आठवण म्हणून. तुम्हाला बघायचं असेल तर आता मागे एक पिक्चर रिलीज झाला होता संभाजी महाराजांविषयी, त्याच्यामध्ये हा प्रसंग आहे. हा, आमचे पिक्चरही चुकीचीच आहेत, आमचा इतिहासही आमच्या चुकीच्या माथी मारणं चाललाय, चुकीचा इतिहास. संभाजी महाराजांच्या गळ्यात कवड्याची माळ आहे. का कवड्याची माळ दिली? कारण की हा देह कवडी मोल आहे, या देहावर तुझा अधिकार नाही. स्वराज्याकरता, हिंदू धर्माकरता, सनातन परंपरेकरता तो हा देह खर्च केला पाहिजे. म्हणून कवड्याची माळ संभाजी महाराजांच्या गळ्यामध्ये शिवाजी महाराजांनी घातलेली आहे. ती कवड्याची माळ सुद्धा इखलास खानाने तोडून टाकली. अरे क्रूर कर्म आहेत ते, क्रूर कर्म. मी एखाद्या जातीविषयी टार्गेट न करता बोलतोय, स्पष्ट बोलतोय, समोर चॅनल आहे म्हणून बोलतोय, जे बोलतोय ते योग्य बोलतोय. एखाद्या जातीविषयी आम्ही टार्गेट करत बोलत नाही, पण जो आमच्या गाईला मारून खातो तो कसला भाई?
आमची गाय माता आहे, गाव विश्वस्त मातर, गाव विश्वाची माता आहे. आणि ती विश्वाची माता असेल आणि ती आमचं श्रद्धास्थान असेल आणि तिला तुम्ही खात असाल मारून, तर आम्ही भाई भाई नाही. ती गंगा जमनी तजवीज आम्हाला मान्य नाही. आमच्या मुलींना जर तुम्ही पळवून फूस लावून इस्लाममध्ये कन्वर्ट करणारे असाल, जिहाद करणारे असाल, त्यांच्यासोबत लव जिहाद करणार असाल, अरे एकट्या कर्नाटकमध्ये वीस हजार प्रकरण लव जिहादचे सापडतात. आम्ही भाई भाई म्हणतो नाही. लोक म्हणतात शिवाजी महाराजांच्या युद्धामध्ये त्यांच्यासोबत त्यांच्या साम्राज्यामध्ये नव्वद टक्के मुसलमान होते. मला आठ मुसलमानांच्या व्यतिरिक्त नववा मुसलमान दाखवा, जे पाहिजे ते बक्षीस इथून घेऊन जा. आमच्या शिवाजी महाराजांना मुस्लिम धार्मिक मुस्लिम धार्जिणेपणा करून दाखवल्या जातं नाही. सर्व धर्म धर्म समभावाचं षडयंत्र आपल्या माथी मारणं चालू आहे. धर्मनिरपेक्ष जीवन जगा असं सांगितलं जातं, पण नाही, धर्म सापेक्ष जीवन जगायचं असतं. आपला हिंदू धर्म आहे, त्या हिंदू धर्मावर आपलं बलिदान पाहिजे, आपला विश्वास पाहिजे, आपला स्वाभिमान म्हणजे हिंदू धर्म आहे. स्वाभिमान ज्याचा बिंदू तोच खरा हिंदू. आपल्याला स्वाभिमान पाहिजे आपल्या धर्माचा, कारण की प्रत्येक धर्माचे राष्ट्र आहेत, देश आहेत, पण हिंदू धर्माचा एकही देश शिल्लक राहायला आता जरा हिंदू धर्मात जन्मलो आपण, या देशामध्ये जन्मलो आपण, भारतामध्ये आपला जन्म आहे, याला हिंदुस्थान म्हटलं जातं. आणि हिंदू हा शब्द शिवाजी महाराजांनी त्या काळापासून वापरलेला आहे. राजांचं ब्रीद होतं, हे तो हिंदवी स्वराज्य व्हावं, श्रींची इच्छा. काय श्रींची इच्छा? हे तो हिंदवी स्वराज्य व्हावं. अरे शिवाजी महाराजांनी पाहिलेलं स्वप्न होतं हिंदू राष्ट्र व्हावं. शिवाजी महाराजांनी वापरलेला शब्द हे तो हिंदवी स्वराज्य व्हावं. शिवाजी महाराज जर म्हणत असतील हिंदू राष्ट्र व्हावं, तर आपण धर्मनिरपेक्ष जीवन जगणारे कोण आहोत? धर्मसापेक्ष जीवन जगा. हिंदू माझा धर्म आहे आणि माझ्या धर्माचा मला स्वाभिमान आहे. आपल्याला आपल्या इष्टीचा स्वाभिमान असतो, पण त्याचा स्वाभिमान बाळगू नका. हिंदू असल्याचा स्वाभिमान बाळगा. ना दौलत पे गर्व करते हैं, ना शोहरत पे गर्व करते हैं, किया है भगवान ने हिंदू बनकर पैदा, इसलिए अपने हिंदू होने पर गर्व करते हैं. गर्व से कहो हिंदू है. हिंदू असल्याचा स्वाभिमान बाळगा. प्रत्येक जातीचे देश आहेत, बौद्धांचे देश आहेत, मुसलमानांचे देश आहेत, यहुद्यांचे देश आहेत, ख्रिश्चनांचे देश आहेत. आपलाच देश नाहीये. आपला देश तोडण्याकरता लोक लालायित झालेले आहेत. म्हणून ओळखा, ओळखा, आता तरी जागे व्हा. आणि मला असं वाटतं आता काही दिवसा काही वर्षात मेरा देश बदल रहा है, हिंदू सनातन की ओर निकल पड़ा है. मेरे देश देश के लोगों को ऐसा समझ में आ गया है, जो राम का है वही मेरे काम का है, जो राम का नहीं वो हमारे किसी काम का नहीं. जो रामाचा आहे, माझ्या हिंदू मंदिरांचा आहे, माझ्या आई बहिणींची इज्जत वाचवणार आहे, तोच माझा आहे. नाहीतर बांगलादेशमध्ये अशी काही प्रकरणं घडलीत. हा, हिंदूवर एवढा अत्याचार, एवढा अत्याचार, एवढा अत्याचार का हो? कारण की तिथला हिंदू अल्पसंख्याक आहे म्हणून. हा, ज्या दिवशी आम्ही अल्पसंख्याक होऊ, आमचाही बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून हम दो आता तर हमारा एकच आहे, हम दो हमारे दो नाही, अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद पूर्वी द्यायचे, निदान चार तरी झाले पाहिजे. विठ्ठल. अरे तिकडे हम पाच हमारे पचास आहे, त्यांना कायदा नाही, त्यांना संविधान नाहीये आणि आमच्या माथी मारल्या चाललंय संविधान. हा, अरे संविधान सुद्धा इथलं स्वतंत्र आहे, कारण की इथला हिंदू बहुसंख्याक आहे म्हणून. ज्या दिवशी आम्ही अल्पसंख्या होऊ त्या दिवशी खरा संविधानाला धोका होईल, कारण की संविधानानं ते लोक चालत नाही, क्रूर कर्म आहे ते. अरे नुपूर शर्माचं नुसतं स्टेटस ठेवलं होतं कन्हैयालाल दर्जीनं राजस्थानमध्ये, उदयपूरमध्ये, नुसतं नुपूर शर्मानं स्टेटस ठेवलं तर त्या कन्हैयालालचं सर तनसे जुदा झालं. हा, असे कितीतरी प्रकरण आहेत बांगलादेशमध्ये. अरे ढवळ्या दिवसा आमच्या लोकांना कोंबून कोंबून मारण्यात येतं, त्यांना फासावर लटकवण्यात येतं. अरे चिन्मयदास स्वामी इस्कॉनचे प्रवर्तक फक्त भगवा ध्वज बांगलादेशमध्ये फडकवतात, आज ते तुरुंगात आहेत. आम्हाला भगवा ध्वज सुद्धा फडकवता येत नाही. आमच्याच भारतात आपण राहतो, स्वतंत्र झालेल्या भारतात राहतो, पण आम्हाला दबून राहावं लागतं, भिवून राहावं लागतं. काय स्वातंत्र्य मिळालं आपल्याला? हा? अरे किती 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 बेकार वाईट घटना घडलेल्या बांगलादेशमध्ये, सांगू वाटणार नाहीत महाराज. अरे एका मुलीला पकडून जेहाद यांनी चार चार जणांनी तिथला निर्वस्त्र करून तिच्यावर अतिप्रसंग केलेले व्हिडिओज आले, पाहू वाटत नाहीत. एक तर असा व्हिडिओ समोर आलेला आहे, चार जेहाद्यांनी आपल्या मुलीला पकडलं, निर्वस्त्र केलं, तिच्या योनीमध्ये बियरची बाटली कोवली आणि पायाने ढकलली. चार चार जणांनी, स्त्रिया सुद्धा त्याला सहभाग करत होत्या, बियरची बॉटल. असे व्हिडिओ आहेत, क्रूर कर्म आहेत ते, त्यांना काही नाही. दिवसा कापून खाणारे लोक आहेत ते गाईला. हा, आपली गाय जी गोठ्यात राहते ती सुरक्षित झाली पाहिजे आणि घरातली माय ती सुरक्षित झाली पाहिजे, त्याच्याकरता हे कथा कीर्तन असतात. आणि हा कथा कीर्तनाचा मूळ मुद्दा आहे, मूळ विषय आम्हाला हे सांगायची वेळ आलेली आहे. हा, सांगू ऐका. अरे काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवराय न होते तो सबकी सुन्नत होती. हा, राजा नसता तर कदाचित हे दिवस आपल्यावर आले असते, आपल्याला परवानगी मागायचं काम पडलं असतं. हुजूर हम आपके अल्लाह ताला के दरबार में यहाँ पर गजानन महाराज का प्रगट दिन संपन्न करना चाहते हैं, हुजूर आपके अल्लाह ताला के दरबार में हमको इजाजत मिल सकती है, अशी परवानगी मागायचं काम पडलं असतं आपल्याला. पण शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांनी बलिदान दिलं म्हणून आज आपल्याला हे दिवस बघायला मिळतात. पण काळ खूप खराब आहे. Popular Front of India P F I N I एनं त्याच्यावर बंदी घातलेली आहे. काय टार्गेट आहेत त्या लोकांचे, छुप्या मार्गाने त्यांची कामं सुरू आहेत. त्यांचं म्हणणं आहे दोन हजार अठ्ठेचाळीस पर्यंत आम्ही बहुसंख्याक होऊ, आम्ही बहुसंख्याक झाल्यानंतर आमचा पी एम आम्ही एकमतानं करू. पी एम म्हणजे प्राईम मिनिस्टर. ज्यावेळेस आमचा प्राईम मिनिस्टर होईल, तुम्ही जे मंदिर बांधलं ना अयोध्येतलं, ते मंदिर आम्ही पाडून टाकू आणि पुन्हा बाबरी मस्जिद बांधू. हे त्यांचं टार्गेट आहे. छुप्या रुस्ताना ते कामही करायला लागले. बहुसंख्याक होतील, काही खरं नाही आपलं महाराज. म्हणून संभाजी महाराजांना क्रूर कर्म असलेल्या इखलास खानाने माळ तोडली कवड्याचे, नाही नाही तो अत्याचार केला. चाळीस बेचाळीस दिवस हाल हाल करून राजांना तडफून तडफून मारण्यात आलं महाराज संभाजी महाराजांना. आमचे काही युवक बलिदान मास मधून आजही ते साजरा करतात बलिदान मास. एक महिना संभाजी महाराजांना त्रास दिला ना, म्हणून एक महिना आम्ही सुद्धा संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलेलं आहे तसं बलिदान देणार. एक महिना आम्ही पायात चप्पल घालणार नाही, कोणी केश करताना दाढी करणार नाही. हा, म्हणून एक महिन्यापर्यंत एक दिवस म्हणजे एका टायमाला फक्त आम्ही जेवणार. काही काही तर एक भुगतायत, एक वर्षापर्यंत बलिदान मास साजरा करणार आहे. असे हिंदू पोरं कीर्तनात अपेक्षित आहेत, कारण की मी तरुण आहे, या हिंदू पोरांसाठी खरे कीर्तन आहेत. म्हणून पोरांनी इकडं आलं पाहिजे, आपल्या पोरांना इकडं येऊ द्या. हा, गरज आहे महाराज सध्या तरुणांची कीर्तनामध्ये. हे जागरण झालं पाहिजे, नाहीतर वाईट दिवस येणार आहेत. पुढचा काळ खूप खतरनाक आहे. संभाजी महाराजांना पकडलं, मारलं महाराज तोडून तोडून, तरी सुद्धा संभाजी महाराजांच्या मुखारविंदातले शेवटचे वाक्य आहे, अरे जगेन तरी हिंदू म्हणून, मरेन तरी हिंदू म्हणून, पण इस्लाम स्वीकारणार नाही, नाही, नाही. कितीतरी लढाया खेळले, पण एकही लढाई न हरणारा जगात एकमेव राजा असेल तर त्याचं नाव आहे धर्मवीर संभाजी महाराज. म्हणून त्यांच्याकरता म्हणावं असं वाटेल, अरे देश धर्म पर मर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम प्रतापी महापराक्रमी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. देह समर्पित केला पण मागं हटले नाही, म्हणून त्यांच्याकरता देह जावो अथवा राहो,
देह जावो अथवा हो, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ.